मराठी न्यूज एक्सप्रेस सोबत अतिवृष्टी आणि पूर खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या निष्काळजी कारभारावर तसेच पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघडपणे टीका केली त्यांच्या या वास्तववादी वक्तव्यामुळे भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या तर मुख्यमंत्री आणि भाजपचे भाडोत्री ट्रोलर यांनी त्यांच्यावर टीकेचा वर्षाव केला आहे या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे सोलापूर शहरातील पोटफाडी चौकातील भाजप शहर कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळा फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या कारभाराचा निषेध व्यक्त केला सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे म्हणाले धरणांमधून योग्य नियोजनाशिवाय अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली हीच वस्तुस्थिती खासदार प्रणिती शिंदे यांनी धैर्याने मांडून शासनाच्या नाकर्तेपणा उघड केला त्याचबरोबर पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला हेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले या सत्य परिस्थितीमुळे भाजपला मिरच्या झोंबल्या आणि म्हणूनच ते प्रणितीताईंवर टीका करत आहेत त्याच आम्ही आज भाजप कार्यालयासमोर टरबूज आणि भोपळा फोडून त्यांना प्रतिकात्मक मिरच्या भेट दिल्या युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या फसव्या धोरणांचा आणि नाकर्तेपणाचा निषेध नोंदवला या आंदोलनात सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस विनोद भोसले ब्लॉक अध्यक्ष तिरुपती परकी उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे विवेक कन्ना सागर उबाळे संजय गायकवाड महेश शिंदे सुभाष वाघमारे सचिन पवार यासिन शेख आदित्य म्हमाणे अभिजित डोलारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला महाराष्ट्राच्या आलेले होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार पीनिता शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार पीनिता शिंदे यांनी असं म्हटलं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडलाय कारण असं का होते तर त्यांना आहे की आपण जी उपाययोजना आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं काल, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहेत काल त्यांनी सांगितलं मी बत्तीस हजार कोटीचा महाराष्ट्राला दिलेला आहे त्या बत्तीस हजार कोटी मध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी सतरा कोट हजार केंद्र शासनाचे शेतकऱ्यांची फसवणूक शेतकऱ्यांना भोकळा देण्याचं काम फडणवीस सरकारने केले आम्ही पन्नास हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना त्यावेळी मागत होतो परंतु हे तूटमध्ये तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे फोडून आम्ही एक प्रकारे निषेध आहे आणि आमच्या सहकार पंडित शिंदे बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज फोटवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंपल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे मी विविध भागात जाऊन दोन हजार फडणवीस पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवतो